Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे, ज्याच्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोकण, विदर्भामध्ये पावसाची शक्यता असल्याचं म्हटलं होतं. मुसळधार पाऊस पडेल असं म्हटलं होतं. अगदी साधारण साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान असा इशारा देण्यात आला होता. आत्ता मुंबईमध्ये सुद्धा आजच्या दिवशी रेड अलर्ट आहे आणि उद्याच्या दिवशी मुंबईला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पण आत्ता ही अपडेट घेऊन येत असतानाच माझ्या मागे पाऊस पडत नसला तरी सुद्धा आज अवघ्या काही तासांमध्ये मुंबईत रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालाय असं म्हटलं जात आहे. का ते आपण समजून घेणार आहोत, कारण एक आकडेवारी समोर आलेली आहे मुंबई महानगरपालिकेची. त्याचबरोबर मुंबईच्या अनेक भागांमध्ये, सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, त्यातले महत्त्वाचे अपडेट्स घेणार आहोत, ट्रेनच्या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कुठे कुठे आणखी इशारा आहे याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मुंबईमध्ये आज सकाळी चार वाजल्यापासून आत्ता दुपारी एक वाजेपर्यंत किती पाऊस झालेला आहे याची माहिती समोर आलेली आहे. शिवडी कोळीवाडामध्ये एकशे आठ मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली. प्रतीक्षा नगर परिसरामध्ये एकशे पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसंच ब्रिटानिया स्टॉर्म वॉटर इथं एकशे चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नाडकर्णी म्युनिसिपल स्कूलच्या इथे एकशे चार मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर मालाड मालपा डोंगरी परिसरामध्ये एकशे सत्तावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. दिंडोशी वसाहत मुंबई स्कूल इथं एकशे चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. नारियलवाडी स्कूल इथं एकशे एक्कावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. चारकोप सेक्टर एक मध्ये एक मुंबई स्कूलच्या इथं एकशे सत्तेचाळीस पूर्णांक आठ मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. बीकेसी फायर स्टेशनच्या इथे एकशे एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. पासपोली पोवई पवई मुंबई स्कूलच्या इथे एकशे पंचावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. एन वॉर्ड ऑफिसला एकशे बावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. बर्वेनगर म्युनिसिपल स्कूलच्या इथे एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. टागोर नगर इथं एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि पवई परिसरामध्ये एकशे बेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. मुंबईमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की मुसळधार पावसाचा इशारा होता. अगदी साधारण साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान हा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला होता. पण मुंबईमध्ये आत्ता सखल भागांमध्ये पाणी साचणं या व्यतिरिक्त ट्रेन्स उशिरा धावणं असेच फक्त परिणाम झाल्याचं पाहायला मिळत आहे. कुठे कुठे कशा पद्धतीनं प्रक पाणी साचलेलं आहे किंवा पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीनं ट्रेन्सवर परिणाम झालाय याचे अपडेट्स आपण घेऊयात. तर मुंबईमध्ये अंधेरी सबवेमध्ये पाणी साचलेलं आहे. कुर्ला, घाटकोपर इथं पाणी साचलेलं आहे आणि ते पाणी साचल्याचं साचलेलं पाणी काढण्यासाठी सुमारे दोनशे पंचावन्न पंप मुंबईमध्ये सध्या कार्यरत आहेत. पश्चिम रेल्वेच्या वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. पंधरा ते वीस मिनिटं पश्चिम रेल्वेची वाहतूक उशिरानं धावते आहे. मध्य रेल्वे वीस ते पंचवीस मिनिटं उशिरानं धावते आहे. हार्बर रेल्वे पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावते आहे. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे तसंच पिंपरी चिंचवड, मावळ आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये जी सध्याची परिस्थिती आहे त्याच्या संदर्भातला आढावा घेतला होता. विशेषत्वानं मुंबईमध्ये सखल भागांमध्ये पाणी साचतं तर ती त्यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांशीही त्यांनी संवाद साधला होता, आढावा घेतला होता आणि त्यानंतर आवश्यक ती सगळी मदत वापरा आणि साचलेलं पाणी काढा आणि जर नागरिक अडकले असतील तर त्यांचं तिथनं स्थलांतर करा किंवा त्यांना रेस्क्यू करा अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या होत्या. तसंच पाऊस वाढल्यामुळे मध्य आणि हार्बर रेल्वेच्या यंत्रणा सज्ज करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या मुंबई महानगरपालिकेची जी यंत्रणा आहे ती जेणेकरून ट्रॅकवर जर का पाणी आलं असेल तर ते पाणी काढण्यासाठीची ही यंत्रणा सज्ज करण्याच्या संदर्भामध्ये सूचना देण्यात आल्या होत्या. दरम्यानच्या काळामध्ये अगदी थोड्या वेळापूर्वी जी माहिती आली होती त्याच्यानुसार मध्य रेल्वेच्या कुर्ला आणि घाटकोपर भागामध्ये रेल्वे रुळांवर पाणी साचलं होतं आणि ते पाणी काढण्यासाठीचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. विहार, तुळशी, तानसा, मोडक सागर अशी जलाशय ओसंडून वाहत असल्याची मुंबई महानगरपालिकेची माहिती आहे. कशा पद्धतीनं माहिती दिलेली आहे मुंबई महानगरपालिकेनं ते सुद्धा बघूयात. म्हणजे जर आपण पाहिलं असेल तर मुंबईमध्ये यावर्षी पहिल्यांदाच पाणी कपात करण्याचा संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आला होता. त्याचबरोबर साधारण दहा पर्सेंट एवढं पाणी जे आहे ते कपात करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आला होता. पण मागच्या काही दिवसांपासून विशेषत्वानं जुलै महिन्यामध्ये जो पावसानं जोर धरलेला आहे त्यामुळे तलावांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा झाल्याचं म्हटलं जात आहे. आज सकाळी मोडक सागर हा तलाव सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी भरून वाहायला लागलेला आहे. सात तलावांपैकी एक असलेला हा मोडक सागर तलावाची जी क्षमता आहे ती बारा हजार आठशे ब्याण्णव पूर्णांक पाच कोटी लिटर एवढी आहे. म्हणजेच एक हज एक लाख अठ्ठावीस हजार नऊशे पंचवीस दशलक्ष इतकी या तलावाची क्षमता आहे आणि आज तो तलाव जो आहे तो ओसंडून वाहतो आहे. याचा अर्थ मुंबईकरांसाठी पुढचे काही महिने तरी पाण्याचा दिलासा मिळेल. अर्थात या सगळ्यामध्ये एक गोष्ट सांगितली जाते ते म्हणजे की पाईपलाईन फुटल्या नाही तर. पण या दरम्यानच्या काळामध्ये वाढलेल्या पावसाच्या काळात कोस्टल रोड इथं खासगी वाहनाचा अपघात झाल्याची माहिती आलेली आहे. सकाळी साडे दहा वाजता हा अपघात झाला होता आणि त्यामुळे रस्ता बंद करण्यात आला होता. हळूहळू या बाजूचं जे ट्रॅफिक आहे किंवा जो मार्ग आहे तो मोकळा करण्यात आलेला आहे. ब्रीच कँडी रुग्णालय, केम्स कॉर्नर आणि बाबुलनाथ इथनं बस काही जे आहेत त्यांचे मार्ग बदलण्यात आले होते. तसंच एक आणखीन एक आहे ते म्हणजे की या सगळ्यामध्ये पाण्याच्या तलावाच्या बद्दलची एक महत्त्वाची अपडेट आणखीन सुद्धा आलेली आहे, ती म्हणजे की मुंबईमध्ये मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेने दिलेल्या माहितीनुसार पाणी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या क्षेत्रात जलाशयांच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. त्यामुळे विहार, तुळशी, तानसा, मोडक सागर हे चारही जलाशय सध्या ओसंडून वाहत आहेत. सकाळी सहा वाजेपर्यंत सहासष्ट पूर्णांक सत्याहत्तर टक्के इतका पाणीसाठा या जलाशयांमध्ये नोंदवण्यात आलेला आहे. तसंच एक महत्त्वाची गोष्ट आहे मुंबईकरांसाठी, ते म्हणजे की मुंबई महानगर महानगराच्या पाणी पुरवठ्यामध्ये जी दहा टक्के पाणी कपात लागू आहे ती या येत्या सोमवारपासून म्हणजे एकोणतीस जुलैपासून मागे घेण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. ठाणे शहर, भिवंडी नगर या ग्रामपंचायतीनं बृहन मुंबई महानगरपालिकेकडून होणाऱ्या पाणी पुरवठ्यातील दहा टक्के कपात देखील एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस पासून मागे घेण्यात आलेली आहे. म्हणजे मुंबईमध्ये जी पाणी कपात आहे दहा टक्के ती पुढच्या सोमवारपासून मागे घेण्यात येणार आहे. आणि मुंबईतल्या जलाशयातनं जो पाणी पुरवठा ठाणे शहर आणि भिवंडी या भागांमध्ये करण्यात येत होता तो सुद्धा एकोणतीस जुलैपासून म्हणजे पुढच्या सोमवारपासून मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर जलाश मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या जलाशयांमध्ये जो पाणीसाठा उपलब्ध झालेला आहे त्याच्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. खरं तर मुंबईच्या अनुषंगानं जर आपण विचार केला तर आज कुठल्या कुठल्या भागांना अलर्ट आहे ती सुद्धा आपण बघूयात. कशा पद्धतीनं मुंबईसह कुठे कुठे अलर्ट आहे. पालघरला रेड अलर्ट होता आज, उद्या ऑरेंज अलर्ट आहे. ठाण्याला आज रेड अलर्ट आहे आणि उद्या ऑरेंज अलर्ट आहे. मुंबईमध्ये आज रेड अलर्ट, उद्या ऑरेंज अलर्ट आहे. रायगडमध्ये मात्र आज आणि उद्या रेड अलर्ट आहे. रत्नागिरीमध्ये आज ऑरेंज अलर्ट होता, पण अगदी थोड्या वेळापूर्वी तिथं मुसळधार पावसाचा इशारा दिला होता. अनेक ठिक भागामध्ये रायगड आणि रत्नागिरी भागामध्ये पाऊस सध्या रात्रीपासून मागच्या कालच्या रात्रीपासून सुरू आहे. तसंच नद्यांनी सुद्धा धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. अद्याप काही भागामध्ये पाऊस सुरू आहे, काही भागामध्ये पाऊस थांबल्याचं पाहायला मिळत आहे. राय रत्नागिरीला उद्यासाठी मात्र रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की जिथं धोधो पाऊस कोसळतो पावसाच्या काळामध्ये त्या तळकोकणामध्ये सिंधुदुर्ग भागाला मात्र येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. अर्थात जून महिन्यामध्ये या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. या व्यतिरिक्त आसपासच्या भागांमध्ये मुंबईच्या कशा पद्धतीची परिस्थिती आहे ते सुद्धा समजून घ्यायला हवं. मुंबई महानगरपालिकेकडनं काही महत्त्वाचे अपडेट्स देण्यात आलेले आहेत ते सुद्धा घेऊयात. ते म्हणजे की भारतीय हवामान केंद्र कुलाबा यांच्या वतीनं मुंबई महानगराला उद्या सकाळी साडेआठ वाजेपर्यंतच्या वेळेसाठी रेड रेड अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. तसंच या पार्श्वभूमीवर मुंबईकर नागरिकांना महानगरपालिका प्रशासनाकडनं विनंती करण्यात येते आहे की कृप कृपया आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा आणि प्रशासनाला सहकार्य करा. म्हणजे जर गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका. अर्थात जर आपण पाहिलं तर दुपारची वेळ आलेली आहे, त्यामुळे अनेक नागरिकांनी विशेषत्वानं मुंबईकरांनी घरात राहण्याचा निर्णय घेतला होता. पुणे, पिंपरी चिंचवड, मावळ या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यामुळे तिथंही जनजीवन विस्कळीत झालं होतं. पण मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं रात्रीपासून पाऊस सुरू होता आणि सकाळीही आभाळ भरून आलं होतं आणि पाऊस पडत होता. अगदी मुंबई आणि पश-, उपनगरांमध्ये सुद्धा, तसंच मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे फार कमी लोक जे आहेत ते ऑफिसच्या दिशेनं, म्हणजे मुंबईकडे ज्यांचे ऑफिसेस आहेत ते आले होते. त्यामुळे एक प्रकारे मुंबई महानगरपालिकेनं इशारा दिलेला आहे ते म्हणजे की आवश्यक असेल तरच आता घराबाहेर पडा, अन्यथा घरी राहिलोय म्हणून बाहेर पडू, थोड्या वेळामध्येच परिस्थिती बदलली तर मग मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण उद्या सकाळी साडेआठ वाजेपर्यंतचा रेड अलर्ट हा हवामान खात्यानं मुंबईला दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत राहणाऱ्या लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. या व्यतिरिक्त मुंबईमध्ये आणखीन काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते म्हणजे की हा इशारा तर मगाशी आपण दिलेला आहे. या व्यतिरिक्त मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये काय इशारा आहे तो सुद्धा आपण समजून घेऊयात. मुंबईमध्ये साधारण कुठे कुठे पाणी साचलेलं आहे ते आपण सांगतोय, पण मुंबईच्या आसपास जर आपण पाहिलं तर अंबरनाथमध्ये जे शंकराचं देऊळ आहे, अत्यंत फेमस असं मंदिर आहे ते शंकराचं, तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. आणि महत्त्वाचं आहे म्हणजे की देवळाच्या गाभाऱ्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. जी माहिती आपले तिथले प्रतिनिधी मिथिलेश गुप्ता यांनी दिलेली आहे त्याच्यानुसार मागच्या दोन दिवसांपासून जो काही पाऊस झालेला आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, त्यामुळे अंबरनाथ जिल्ह्या अंबरनाथमधलं हे शिवमंदिर जे आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी भरलेलं आहे आणि तिथलं जे शिवलिंग आहे ते सुद्धा पाण्याखाली गेलेलं आहे. सध्या खरं तर मोठ्या प्रमाणावर या आसपास त्याच्या बाजूला एक तलाव सुद्धा आहे, त्यामुळे पाणी साठा मोठ्या प्रमाणावर आल्याचं पाहायला मिळतं आहे. या व्यतिरिक्त बोरिवलीमध्ये सुद्धा घनश्याम टॉवर परिसरामध्ये पाणी भरलेलं आहे, तिथं त्या परिसरामध्ये ऑटो रिक्षा जात नाहीये. कल्याण डोंबिवली भागामध्ये सुद्धा महानगरपालिकेकडनं एक सिटी पार्क बनवलं होतं, तिथं मोठ्या प्रमाणावर पाणी शिरलेलं आहे त्या सिटी पार्कमध्ये, अशी माहिती दिलेली आहे मिथिलेश गुप्ता यांनी. तसंच मोडक सागर जो तलाव आहे तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. जी काही माहिती समोर आलेली आहे आपले प्रतिनिधी झकीर मेस्त्री यांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारीच खरं तर संध्याकाळी सव्वा चार वाजल्यापासून हे जे मोडक सागरचे काही बांध आहे, दरवाजे आहेत ते उघडण्यात आले होते आणि तीन हजार तीनशे पंधरा क्युसेक्स वेगानं पाणी इथनं प्रवाहित होत होतं. पण सकाळी म्हणजे संध्याकाळी सात वाजेपर्यंत ते अकरा दरवाजे उघडण्यात आले आणि त्यावेळेस बारा हजार एकशे पंचावन्न क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आलं होतं. तानसा आणि मोडक सागर यांच्या आसपासच्या तेहतीस गावांना इशारा देण्यात आलेला आहे. शहापूर, भिवंडी, वाडा, वसई तालुका आणि तानसाच्या आसपास असलेल्या तेहतीस गावांना इशारा दिला होता सतर्कतेचा. तसंच मोडक सागरच्या आसपासच्या गावांना सुद्धा इशारा देण्यात आला होता सतर्क राहण्याचा. शहापूरमध्ये भावसे, मोहिली, वावेघर, अघई, टहापूर, नेवरे, वेलवाळ, डिंबा, खैरे या भागांमध्ये या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिला होता. अर्थात वैतरणामध्ये सुद्धा अशाच गावांना वाडा, दाधारे, जोशीपाडा, कळंबे, शेले, तिळसे, पिंपरोली या गावांना, खडकीपाडा, मनोर, उधारपाडा, बहाडोली, बोट या भागांना या गावांना सतर्कतेचा इशारा दिला होता. ठाणे जिल्ह्यामध्ये किती पाऊस झालेला आहे ते बघूयात. जो काही रिपोर्ट आलेला आहे, विक्रांत आपले प्रतिनिधी आहेत, त्यांनी दिलेल्यानुसार दिलेल्या माहितीनुसार ठाण्यामध्ये एकशे चव्वेचाळीस पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. अर्थात सकाळपासून आजच्या दिवसातला हा पाऊस आहे. नोंद झाल्या झाल्यानुसार कल्याणमध्ये एकशे अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मुरबाडमध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे दोनशे बारा पूर्णांक आठ मिलीमीटर. भिवंडीमध्ये एकशे बारा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. शहापूरमध्ये एकशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. उल्हासनगरमध्ये एकशे पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अंबरनाथमध्ये एकशे एकोणीस, एकूण असा ॲव्हरेज एकशे अडतीस मिलीमीटर पावसाची नोंद ठाणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तसंच सा एक वाजता साधारण जी माहिती आपल्या हाती आलेली आहे मिथिलेश गुप्ता यांनी दिल्यानुसार इथं मुंबईमध्ये, म्हणजे मी मुंबई शहरामध्ये आहे, उपनगरांमध्ये अजूनही पा पाऊस सुरू आहे. प्रभादेवी स्टेशनच्या परिसरामध्ये आसपास पाऊस नसला तरी सुद्धा मागे आपण जर पाहिलं तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की आभाळ आहे, थोडंसं उघडल्यासारखं वाटतंय. पण ठाणे परिसरामध्ये कल्याण, डोंबिवली, भा बदलापूर, मुरबाड या भागामध्ये जोराचा पाऊस होतो आहे आणि अनेक ज्या या आसपासच्या नद्या आहेत तिथं मात्र त्या नद्यांनी नद्यांमध्ये पाणी मोठ्या प्रमाणावर साचल्यामुळे ते पाणी बाहेर बाहेर येते आहे. कल्याणची खाडी जी आहे तिच्यामध्ये सुद्धा धोक्याच्या पातळीपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे अशी माहिती मिथिलेश गुप्ता यांनी दिलेली आहे. तसंच हां कुर्ल्यामध्ये म्हणजे मुंबई शहरात कुर्ल्यामध्ये कुर्ला पूर्व इथं बस डेपोमध्ये पाणी भरलेलं आहे. अर्थात कुर्ला भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचतं, जसं आपण मगाशी पण बघितलं होतं ते म्हणजे की इथे कुर्ला आणि घाटकोपरमध्ये रेल्वे लाईनवर पाणी आलेलं आहे. वसई विरारमध्ये सुद्धा खरं तर सकाळी वसई विरारमध्ये पाऊस झाला नव्हता, म्हणजे रात्री जो काही थोडा बहुत पाऊस झाला तो, पण सकाळपासून तिथं पाऊस थांबला होता साधारण साडेनऊ दहा वाजेपर्यंत. त्यानंतर मात्र पावसानं जोर धरलेला आहे आणि आता तिथं मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. नालासोपारा इथे आत्मवल्लभ सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं आहे. तुळींज रोड, गालानगर, आचोले रोड इथं मोठ्या प्रमाणावर पाणी भरलेलं आहे. तसंच तिथे रिक्षा सुद्धा उपलब्ध नाहीयेत. त्याचबरोबर वाडा, विक्रमगड या भागांमध्ये शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये शाळांना सुट्टी मगाशी जाहीर करण्यात आली होती. तसंच अचानक हा निर्णय घेण्यात आलेला आहे. साधारण बारा साडेबाराच्या दरम्यान मालाड हायवेवर मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्याची माहिती समोर आलेली आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर पंचवीस तारखेला पालघर जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा दिल्याची माहिती दिलेली आहे. पालघर जिल्हाधिकारी कार्याकडनं कार्यालयाकडनं ही माहिती उपलब्ध झालेली आहे. आपण मगाशी पण सांगितले की पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट आहे. यामुळे इथल्या ज्या शाळा आहेत, अंगणवाडी वगैरे त्या सुद्धा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसंच भिवंडीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो आहे आणि तिथली ज्या नद्या आहेत त्यांचं पा नद्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. भिवंडी शहरातल्या वंजारपट्टी या भागामध्ये पाणी भरलेलं आहे. तसंच प्रशासनाकडनं कुठली मदत येत नसल्याची माहिती आपले प्रतिनिधी विक्रांत यांनी दिलेली आहे. दहिसर पॉश इलाक्यामध्ये सुद्धा द दहिसरचा दहिसर पूर्वमधल्या चांगल्या भागामध्ये किंवा आपण म्हणूयात की उच्चभ्रू वस्ती असलेल्या भागामध्ये आनंदनगर इथं सुद्धा पाणी भरलेलं आहे. काही भागांमध्ये गुडघ्यांपर्यंत पाणी भरलेलं आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत हे पाणी भरल्याची माहिती समोर आहे. तसंच जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये आसपासच्या भागांमध्ये पाणी भरल्यामुळे मुंबईतल्या शाळा सुद्धा काही सोडण्यात आल्या होत्या. काही शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. तसंच म्हणजे न कळवता काही शाळांनी सुट्टी दिल्याचं म्हटलेलं आहे. दहिसर पूर्व इथल्या स्वामी विवेकानंद रोडच्या इथं सुद्धा पाणी भरलेलं आहे. तिथे असलेल्या पेट्रोल पंपाच्या आसपासच्या परिसरामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी साचलेलं आहे. कल्याणमध्ये आडिवली ढोकली विभागामध्ये पाणी साठलेलं आहे. तसंच कल्याणच्या मलंग सडक म्हणजे मलंगडच्या इथे जो जाणारा रस्ता आहे द्वारली गाव तिथं सुद्धा पाणी भरलेलं आहे. मुरबाडमध्ये टेक टोकावडे हेदवली गाव इथं पुलावरनं पाणी गेलेलं आहे अशी माहिती आलेली आहे. एकंदरीतच आपण असं म्हणूयात की मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये काही भागांमध्ये जिथं सखल भाग आहे तिथं पाणी भरलेलं आहे किंवा सतत झार सततधार जो पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे नद्यांना नद्यांची पाणी पातळी वाढली होती आणि म्हणून नद्यांचं पाणी रस्त्यावर आल्यामुळे, ब्रिजवर आल्यामुळे तिथले पूल जे आहेत ते पाण्याखाली गेले होते. पण आत्ता आपण पाहिलं तर मुंबईमध्ये रेल्वे वाहतूक आहे, पण जसं मी सांगितलं त्याप्रमाणे पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं ट्रेन धावत आहेत. अर्थात ठाणे, कल्याण, अंबरनाथ या भागामधनं सुद्धा उशिरा किंवा स्लो ट्रेन धावत आहेत. दृश्यमानता कमी असल्यामुळे सकाळच्या वेळामध्ये ट्रेन स्लो होत्या. पण माझे काही सहकारी आहेत जे डोंबिवली, कल्याण या भागातून आलेले आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की आज ट्रेनला गर्दी कमी आहे आणि विशेष म्हणजे ट्रेन वेळेवर सुद्धा आलेले आहेत, उशिरा धावत आहेत असं म्हटलं तरी. पण आपण पाहिलं तर घाटकोपर आणि कर कुर्ला या भागामध्ये जिथं ट्रॅकवर पाणी आहे, कारण कल्याण, ठाणे, अंबरनाथ या भागामध्ये पाऊस होत असला तरी सुद्धा शहराकडे मोठ्या प्रमाणावर नाही, ग्रामीण भागामध्ये पाऊस होत होता. शहराकडे आत्ता तो सुरू झालेला आहे अगदी साडेनऊ दहाच्या नंतर, त्यामुळे तिथं पाणी नाही आणि त्यामुळे ट्रेन ज्या येत आहेत त्या इथं मुंबईकडे येणाऱ्या ज्या ट्रेन आहेत ते कुर्ला घाटकोपरमध्ये अडकत होत्या, पण तिथलंही पाणी काढण्याच्या संदर्भामध्ये काम सुरू केलेलं आहे. जसं मी मगाशी सांगितलं तसं रेल्वे प्रशासन आणि मुंबई महानगरपालिका प्रशासन मिळून हे पाणी काढत आहे. सायन कुर्ला या भागामध्ये नेहमीच लो लाईन एरिया असल्यामुळे पाणी भरत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आत्ता ट्रेन जाताना पाहायला मिळतात, पण थांबत थांबत ट्रेन चालतायत. मे बी ट्रॅकवर काही गाड्या ज्या आहेत त्या थांबलेल्या असल्यामुळे कुठेतरी स्लो ट्रेन्स ज्या आहेत त्या, त्या स्लो म्हणजे धीम्या गतीनं चालतायत असं म्हणायला हरकत नाही. दरम्यान मुंबईमध्ये रेड अलर्ट असला तरी तो उद्या सकाळी साडेआठ वाजेपर्यंत आहे. आत्ता पाऊस थांबलेला आहे. दुपारनंतर कशा पद्धतीनं पावसाचा रोख आहे किंवा पावसाचा जो मूड आहे तो आपल्या लक्षात येईल आणि त्यानंतर मुंबईमध्ये काळजी कशी घ्यायला हवी, कुठल्या भागामध्ये घ्यायला हवी याच्याबद्दलची आपण महत्त्वाचे जे काही अपडेट्स असेल तर ते वेळोवेळी देत राहू. आत्ता जर आपण पाहिलं तर मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, मावळ या भागामधला जो पाऊस आहे त्याच्याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स आपल्याला मुंबई तकच्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येणार आहेत. आणि तसंच कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या भागामध्ये पाणी भरलं होतं, कशी मदत देण्यात आलेली आहे एन डी आर एफच्या जवानांकडनं, स्थानिक नागरिकांकडनं, या सगळ्या संदर्भातले अपडेट आपण मुंबई तकच्या यूट्यूबवर सुद्धा देण्यात आलेले आहेत. काही महत्त्वाचे व्हिडिओ सुद्धा आपण तिथं अपलोड केलेले आहेत, त्यामुळे मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन हे व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो, काही महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. मुंबईमध्ये आत्ता पाऊस होत नाही, पण काही महत्त्वाचे अपडेट्स असेल तर ते लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून नक्की शेअर करू. Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवरही त्याचे लाईव्ह अपडेट्स आपल्याला पाहता येणार आहेत. मुंबई तकच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा आपल्याला हे अपडेट्स पाहता येणार आहेत, वाचता येणार आहेत. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.